आज वार सोमवार, पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. संत आगाथा यांची स्मृती. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. जेव्हा येशू आणि त्यांचे शिष्य पलीकडे जाऊन गनेसरताच्या किनाऱ्यास पोहोचले, तेव्हा त्यांनी मचवा बांधून ठेवला. ते मचव्यातून उतरताच लोकांनी त्याला ओळखले आणि ते आसपासच्या सर्व भागात चोहीकडे धावपळ करीत फिरले आणि जेथे कोठे तो आहे म्हणून त्यांच्या कानी आले, तेथे तेथे ते आजाऱ्यांना बाजेवर घालून नेऊ लागले. तो खेड्यापाड्यात, नगरात किंवा शेतामळ्यात कोठेही जावो, तेथे ते आजाऱ्यांना भर बाजारात आणून ठेवीत आणि आपल्या वस्त्राला, गोंड्याला तरी स्पर्श करून द्या अशी विनंती करीत आणि जितके त्याला स्पर्श करीत तितके बरे होत असत. चिंतन. प्रभू येशू जेव्हा मचव्यातून खाली उतरला तेव्हा लोकांनी त्याला ओळखले. लोकांनी प्रभू येशूमध्ये काय ओळखले? प्रभू येशू कुणासाठी संदेष्टा, कुणासाठी मसीहा, तर कुणासाठी देवाचा पुत्र होता. त्याच्या ठाई कोणताही रोग बरे करण्याची विपुल शक्ती होती. इतकी प्रचंड शक्ती की त्यांच्या वस्त्राच्या गोंड्याला स्पर्श करून देखील लोक बरे होत असत. लोकांनी प्रभू येशूकडे आपले रोग, क्लेश म्हणजे आपले संपूर्ण शरीर, मन आणि अंतःकरण बरे करण्याची विपुल शक्ती आहे हे ओळखले. प्रभू येशूने कोणालाच कधी काही नाकारले नाही, तर त्यांनी सर्वांच्या गरजा पूर्ण केल्या. आपल्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी प्रभू येशू सदैव तयार असतो. प्रभू येशू माझ्या जीवनाचा दाता आहे हे मी ओळखले आहे का?